नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी दोन मोठ्या प्रकल्पांना शासनाची मंजुरी मिळाली आहे. त्यात ठाण्यातील घोडबंदर रोडवरील गायमुख ते फाउंटन हॉटेलपर्यंत भुयारी रस्ता बनवण्याचा एक प्रकल्प असून दुसरा प्रकल्प फाउंटन हॉटेल ते थेट भोईसरपर्यंत फ्लायओव्हर बनवण्याचा आहे. यासाठी निविदा देखील काढण्यात आलाय. पूजा खेडकर प्रकरणात सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. प्रोबेशनरी अधिकारी पूजा खेडकर हिचा जामीन अर्ज पटियाला न्यायालयाकडनं फेटाळण्यात आलाय. त्यामुळे पूजावर अटकेची टांगती तलवार असताना सर्वात मोठी बातमी समोर आली. आता अटकपूर्व जामिनावरील निर्णयापूर्वीच पूजा खेडकर दुबईला पसार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. जर पूजा खेडकर हिचा अटकपूर्व जामीन फेटाळला तर त्यांना अटक होऊ शकते. ही अटक टाळण्यासाठी पूजा खेडकर दुबईला पळून गेल्याचं म्हटलं जात आहे. देशातील सर्वाधिक वाहनांची संख्या पुणे शहरात आहे. पुणे शहरात वाहतूक कोंडी होण्याचे प्रकारही सर्वाधिक आहेत. तसेच वाहतुकीचे नियमांना काही वाहनधारक बागल देतात. त्यामुळे पुणे पोलिसांनी यादी जाहीर करण्याचं काम सुरू केलंय. 100 आणि 50 पेक्षा जास्त वेळा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांची यादी तयार केली जात आहे. त्यांचे परवाने रद्द केले जाणार आहे. तसेच आता पुणे पोलिसांनी आणखी एक पाऊल उचललंय. त्यामुळे वाहतुकीचे नियम मोडल्यास 5 मिनिटात पावती मिळणार आहे. त्यासाठी दादा भाऊ कोणतीही ओळख कामी येणार नाहीये, कारण ही प्रणाली आता तंत्रज्ञानावर आधारित असणार आहे. औरंगाबाद आणि उस्मानाबादच्या नामांतराविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी सर्वात मोठी अपडेट समोर आली असून महाराष्ट्रातील नामांतर प्रकरणाची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलाय. राज्य सरकारने उस्मानाबादचे नामांतर धाराशिव आणि औरंगाबादचे नामांतर छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्या विरोधात दाखल झालेल्या याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली होती. राज्य सरकारने घेतलेला निर्णय योग्य असल्याचं कोर्टाने म्हटलं आहे. नाट्य निर्मितीची फसवणूक केल्याचा आरोप असल्याप्रकरणी दाखल गुन्ह्याच्या सुनावणीसाठी मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील शुक्रवारी न्यायालयात हजर राहिले. तब्येत ठीक नसल्याने जरांगे हे रुग्णवाहिकेतून न्यायालयात दाखल झाले. दरम्यान न्यायालयाने जरांगे यांचा 3000 रुपयांच्या जात मुचलक्यावर अटक वॉरंट रद्द केलाय. या प्रकरणी 3 सप्टेंबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. संपूर्ण देशाला हादरवून सोडणाऱ्या इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला. इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरणाची SIT चौकशी करण्याची याचिका न्यायालयाने फेटाळून लावली आहे. सध्याच्या नियमानुसार न्यायालय याचिका स्वीकारू शकत नाही, यामुळे याचिकाकर्ते उच्च न्यायालयात याचिका दाखल करू शकतात असं न्यायालयाने म्हटलं आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दिलेल्या देणग्यांच्या बदल्यात कंपन्यांचा फायदा झाल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला होता.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील आज होणारी पोलीस भरती रद्द केल्याचा आरोप होत आहे. भरतीसाठी आलेल्या उमेदवारांनी हा आरोप केलाय. बंदोबस्तात जास्त पोलीस गुंतल्याने भरतीसाठी कर्मचारी उपस्थित नाही असं सांगत आजची भरती पुढे ढकलली असं उमेदवारांनी सांगितलंय. तशी नोटीस भरतीच्या ठिकाणी लावण्यात आली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने भरती पुढे ढकलण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. ऐनवेळी भरती रद्द केल्याने आलेल्या 2000 मुलांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. बंदोबस्तात जास्त पोलीस गुंतल्याने भरतीसाठी कर्मचारी उपस्थित नाही म्हणून आजची भरती पुढे ढकलली असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलंय. सायन स्थानकातील 112 वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल 1 ऑगस्ट पासून बंद करण्यात आलाय. हा पूल सर्व वाहनांसाठी पुढील 2 वर्ष आता बंद राहणार आहे. त्याचे पडसाद आता उमटायला लागले. त्यामुळे मुंबईच्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाटकोपरपासून सायन चुनाभट्टीपर्यंत नियमित वाहतूक ठप्प होत आहे. सायन पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी 50 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. वांद्रे कुर्ला संकुलन तसेच कुर्ला LBS मार्ग धारावी आणि शीव यांना जोडणारा हा उड्डाण पूल आहे. या चारी भागांच्या वाहतुकीवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. हा प्रकार 2 वर्ष राहणार आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या मुंबईकरांना चांगलाच ताप होणार आहे. जुन्या पडक्या असलेल्या धोकादायक इमारती पावसाळ्याच्या दिवसात पडण्याची शक्यता अधिक असते. यामुळे मोठी हानी होण्याची शक्यता देखील असते. याकरिता सर्वे करून अशा धोकादायक इमारती खाली करण्याबाबत सूचना केल्या जात असतात. त्यानुसार नाशिक रोड परिसरातील 73 घरं खाली करण्याच्या संदर्भात नाशिक महानगरपालिकेकडनं नोटीस बजावण्यात आल्या आहेत. घाटकोपर दुर्घटनेची पुनरावृत्ती कल्याण या ठिकाणी झाली आहे. कल्याण पश्चिमेतील सहदानंद चौकात होर्डिंग कोसळल्याची बातमी समोर आली आहे. या होर्डिंग खाली 4 ते 5 गाड्या अडकल्या होत्या. या 2 जण देखील जखमी झाल्याची माहिती समोर आली. गेल्या काही दिवसांपासून होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आला होता. आता पुन्हा तशीच घटना कल्याणमध्ये घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.